सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. आज आम्ही आलो आहोत बेळगावमधील अनगोळ इंडस्ट्रियल एरिया उद्यमबाग या ठिकाणी. आता तुम्ही म्हणाल मी इकडं कसं आलो. आता इथं जी एक इंडस्ट्री आहे ती आज बरेचसे जे इक्विपमेंट आहेत ती आज देशभर पोहोचवते आणि या कंपनीबद्दल आपण जाणून घेणार आहोत. या कंपनीचे ओनर माझ्यासोबत आहेत, त्यांचा आपण परिचय जाणून घेणार आहोत. सर, पहिल्यांदा आपला परिचय सांगा, आपलं नाव काय?
माझं नाव नंदन दत्तू पाटील आणि मी इथून ऐंशी किलोमीटर हल्ल्याळ्या गावाहून येतो आणि माझं शिक्षण diploma in mechanical engineer Sirsi येथे झालं आहे आणि मी नाईन्टीन नाईन्टी सिक्सला बेळगावमध्ये आलो जॉब्स जॉब्ससाठी.
हां. हां. आला. मग पहिल्यांदा तुम्ही इथं बेळगावमध्ये आला, तुमचं शिक्षण पूर्ण झालं, त्यावेळी तुम्ही इथं तुम्ही जॉब करत होता.
जॉब
ह्याची सुरुवात ही तुमची जॉबपासून झाली.
जॉबपासून झाली.
किती वर्ष जॉब केला सर?
अराऊंड दहा वर्ष जॉब केलो मी.
दहा वर्ष जॉब केला,
दहा वर्ष जॉब केलो. दहा ते बारा वर्ष जॉबमध्ये गेली.
जॉबमध्ये गेली. मग त्याच्या ह्या जॉब नंतर तुम्ही इकडे या बिझनेस कसं काय कसं काय वळला?
मग बिझनेसकडे वळायचं म्हणजे ज्या आमच्यामध्ये जे शिकलं जॉब करत असताना त्याच्यातूनच, अर्थात जॉब म्हणजे रिस्ट्रिक्शन्स असतात की ज्या आपल्या म मनामध्ये जे मोटिवेशन्स असतात, जे अचीव करायची मानसिकता असते ती जॉबमध्ये आपण अचीव करू शकत नाही.
ठीक आहे,
त्यामुळे वाटलं की आपण थोडीशी सुरुवात करायची आणि आपण टेक्नॉलॉजीबरोबर जी माहिती आहे ती टेक्नॉलॉजी बरोबर जे टेलरमेड म्हणजे कस्टमरला जी इक्विपमेंट्स पाहिजेत आणि चांगल्या दर्जाची आपण प्रोव्हाइड करू शकतो आपणाला असलेल्या नॉलेजमध्ये, ती आपण करून त्या कस्टमरपर्यंत पोचवायचा हा एकच उद्देश होता.
पाहिजे. हां, तुमच्या कंपनीचं नाव काय?
Askra Technosys India private limited.
Askara technologies.
In Technosys India प्र आस्क्रा ह्या शब्दाचा संस्कृत वर्ड आहे आस्क्रा हा, त्याचा अर्थ आहे युनिटी.
Askara या शब्दाचा अर्थ काय सर? हां, युनिटी.
युनिटी. मग आम्ही आता ह्या आस्क्रामध्ये तिघंजण डायरेक्टर आहोत, तिघंजण.
तिघजण,
मग ती युनिटी कशी असली पाहिजे म्हणून आम्ही आमच्या लोगोमध्ये तीन रिंग दाखवलेले आहे की ते तीन रिंगचं असं का बॉन्डिंग आहे की ते वेगळंच होऊ शकत नाही, ॲड होऊ शकेल परंतु वेगळं होणार नाही.
तीन रिंग दाखवला. हां हां, वेगळा होणार नाही, त्याच्या मागचा उद्देश आहे.
हाच आमचा एक मा उद्देश आहे.
मग आता ही तुमचे जो बिझनेस आहे, ही इंडस्ट्री आहे, ही किती वर्षाची आहे? म्हणजे आता किती वर्ष झाली आहे?
ही अराऊंड बारा वर्ष, बारा ते चौदा वर्षाचा याला इंडस्ट्रीला आमचा बॅकग्राऊंड आहे. अगोदर माझा पार्टनर विक्रांत राक्षे आणि मी दोघांनी सुरू केलेली ही इंडस्ट्री आहे.
इंडस्ट्री आहे.
ते दोन हजार अकरामध्ये दोघांनी मिळून.
हां,
माझा पार्टनर विक्रांत राक्षे हा पण डिप्लोमा होल्डरच आहे. तो डिप्लोमा इन इलेक्ट्रिकल अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये त्याचं शिक्षण झालं आहे.
हां.
त्याचा पण तो पण जॉबच करत होता आणि ॲटोमेशनमध्ये पण त्याचं जास्त
हां. आवड होती.
आवड होती आणि त्यानं पण त्या जॉब करत असताना चांगले चांगले प्रोजेक्ट एक्झिक्यूट केलेला.
हां.
मग अशीच आमची बेळगावमध्ये एका कंपनीमध्ये आप ओळख झाली, दोघं कलिग होतो, सलीग होतो.
ओळख झाली. सोबत. हां.
मग तिथनं आपणाला वाटलं की काहीतरी करावा, ह्या मोटिवेशनने आम्ही सुरुवात केली.
काहीतरी करावं. हां. सुरुवात केली. आता तरी तुमच्याकडे जे वर्कर आहेत, कामगार आहेत, ते किती आहेत कंपनीमध्ये?
आता जे आहेत आमच्याकडे अराऊंड पंचवीस वर्करची आमची टीम आहे.
हां, पंचवीस वर्करची.
पंचवीस वर्करची टीम आहे.
मग आता ही जी तुमची कंपनी आहे ही काय काय प्रोव्हाइड करते, म्हणजे तुमच्याकडे काय काय मटेरियल तुम्ही इक्विपमेंट तयार करता?
आमच्याकडे आम्ही जे आहे हायड्रॉलिक बेस आणि इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक्स बेस आणि लेटेस्ट टेक्नॉलॉजी जसे ॲटोमेशन्स, ह्या सगळ्या आम्ही इक्विपमेंट्स आपण मॅन्युफॅक्चरिंग करून क सप्लायरपर्यंत पोचवतो आहे.
हां. बरोबर.
पहिला आपण त्यांच्याकडे जातो आहे, त्यांची रिक्वायरमेंट काय आहे स्टडी करतो आहे आणि त्यांचा जर करता एक्झिस्टिंग सिस्टममध्ये काहीतरी त्यांना डेव्हलपमेंट करावं असं वाटेल असेल, नाही तर त्या मशीनमुळे त्यांना काहीतरी त्रास होत असेल, तो त्रास कसा आपण रेक्टिफाय करू शकतो, हेच आमचं इंटेन्शन असतं.
करावायचं इंटेन्शन्स आहे,
आणि त्यामुळे आपण त्यात जास्त इन्वॉल्ड होऊन आपण त्या इक्विपमेंट कस्टमरला जशा पाहिजेत त्याच्यापेक्षा चांगल्या परफॉर्मन्स दर्जाचा आम्ही करून द्यायचा प्रयत्न करतो आहे.
दर्जेचं प्रयत्न करताय. आता सर, तुमचं जे मी एक न्यूजमध्ये ऐकलं की आता बिहारमधील पाटणामध्ये घटना घडली, इमारतीला आग लागली आणि त्या ठिकाणी तुम्ही जे इक्विपमेंट तयार केलं होतं ते तिथं काम केलं गेलं, त्या इक्विपमेंटबद्दल काय सांगाल?
हो, हां. त्या इक्विपमेंटबद्दल म्हणजे हे जे अगोदर बाहेरनं यायच्या इक्विपमेंट्स, मग ह्याचे स्ट्रक्चर बनवणारे दिल्लीमध्ये एक कंपनी आहे, त्यांना ॲटोमेशन्सची गरज होती आणि त्यांनी आम्हाला अप्रोच केले की आम्ही ह्या सगळ्या सिस्टम्स आम्ही बाहेरनं डेव्हलप करून घेतो आहे, त्याचा इलेक्ट्रॉनिक्स अँड हायड्रॉलिक बेस तुम्ही डेव्हलप करत असाल आणि सपोर्ट करत असाल तर एक आम्ही तुम्हाला अपॉर्च्युनिटी देऊ.
हां,
मग त्या एका छोट्या अपॉर्च्युनिटीचा आम्ही सोनं झालेलं आहे.
हा सोनं झालेलं आहे त्या त्याचं.
आणि ज्या वेळेला तो आम्ही लागले तर ते क जवळजवळ दोन अडीच वर्षाचा परेड लागला आपणाला की तो सिस्टम डेव्हलप करून त्यांना प्रूव्ह करण्यासाठी.
हां
आणि त्याच्यामागचं एक मोटिवेशन होतं की अशा इक्विपमेंटमध्ये आपण केलं तरी आपणाला पैशापेक्षा तिची सोसायटीला किती गरज आहे ही आम्ही त्याच्यातनं जाणून घेऊन तो इक्विपमेंट पूर्ण इन्व्हॉल्वमेंट होऊन आपण डेव्हलप करून त्यांना सप्लाय केलेला आहे.
हां
आणि आज खरंच एक दुःखद घटना झाली.
की एक हॉटेल पाटणामध्ये एका हॉटेलला आग लागली आहे, जसं आता न्यूजमध्ये आपण बघितलं आहे, तो मला सकाळी सकाळीच समजली ती बातमी.
हां,
त्यामुळे मग मी ती इक्विपमेंट कुठली आहे बघत असताना ज्या आम्ही कंपनीला
प्रोव्हाइड केलं होतं.
प्रोव्हाइड करतो तिचे जे आहे एअर एअरलिफ्ट प्लॅटफॉर्म म्हणून मी बघत होतो, तर ज्या कंपनीला तीच निघाली. मग मी त्यांच्याशी संवाद केला की ही आपलीच आहे की आपण डेव्हलप केली. मग त्यांनी म्हटलं तुम्हीच डेव्हलप केलेली आहे, तीच व्हेकल जी कमिशनिंग केला होता तीच व्हेकल तिथं आहे.
हां,
ते कन्फर्म झाल्यावरती वाटलं की आपल्या छोट्याशा प्रयत्नामुळे एक चाळीस ते पंचेचाळीस लोकांचा जीव तरी आपण वाचू शकतो.
आहे, वाचू शकला, डायरेक्ट तरी वाचू शकला.
डायरेक्ट नाही तर नाही, इनडायरेक्ट तरी आमचे कॉन ह्याचा आम्हाला फार आनंद होतो आहे.
मित्र हो, बघू शकताय म्हणजे यांचे जे इक्विपमेंट आहे ते इक्विपमेंट पाटणा या ठिकाणी ते काम केलं आणि यांना ते त्यांचं समाधान आहे, जे केलेल्या कामाचं समाधान आहे याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय. सर, अजून काय सांगू शकताय की तुमची जी कंपनी आहे ती कंपनी जे आर्मीचे पण इक्विपमेंट आहेत काही ते पण ते बनवण्याचं काम करते असं मी ऐकलं.
आर्मीचे इक्विपमेंट्स आम्ही डिफेन्सच्या ब भरपूर प्रोजेक्ट्सवरती काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये मुळे अनेक कंपनी होत हे होतं. आर्मर्ड रिकवर व्हेकल ही एक आर्मीची व्हेकल होती, ती जी इम्पोर्ट करत होते.
हां,
It is nineteen eighty five old टेक्नॉलॉजीने बनवलेली आणि डेव्हलप करून इन भारताला सप्लाय केलेली होती. मग त्याचे आता आर्मीमध्ये स्पेअर मिळत नसल्यामुळे ते वर्किंग कंडिशनमध्ये थोड्या प्रॉब्लेम येत होते त्यांना वर्किंग कम ठेवायचे.
बरोबर
मग ते स्पेअरसाठी ते अप्रोच करत असताना तर एक विषय निघाला की हा आम्ही पूर्ण सर्व्हिसिंग करून देऊ शकतो.
बरोबर.
मग त्या केसमुळे मग त्याने एक अपॉर्च्युनिटी मिळाली आम्हाला की आणि ती व्हेकल मागच्या जूनमध्ये बेळगावला आली होती आणि आम्ही ती पूर्ण रिकंडिशनिंग करून आणि रेट्रोफिटमेंट आणि टेक्नॉलॉजिकल अपग्रेडेशन.
हां,
टेक्नॉलॉजिकल अपग्रेडेशन म्हणजे काय असतं की आपण नाईन्टीन एटी फायमधलाच कंपोनेंट आम्ही करून त्याला बसवलो तर तो उपयोगात नसतो आहे.
बस बरोबर.
आज लेटेस्ट टेक्नॉलॉजी इतकी अपडेट झाली आहे, त्या ले टेक्नॉलॉजीचा उप उपयोग तिथं व्हायला पाहिजेत म्हणून आम्ही ती त्याला जे कॉम्पोनंट बसणार ते पुढच्या पंचवीस ते पस्तीस तीस वर्षामध्ये परत प्रॉब्लेम येऊ नये आणि इझिली ते कॉम्पोनंट अवेलेबल व्हायला पाहिजेत आणि युजर फ्रेंडली व्हायला पाहिजेत.
तीस वर्षामध्ये. बरोबर. हं.
कारण ही आर्मर्ड रिकवर व्हेकल ही अशी आहे, ह्याला ए ग्रेड व्हेकल म्हणतात.
बरोबर.
ही जी वॉरमध्ये फ्रंट फुटला असते फ्रंट फुटला असते त्यामुळे ही वे व्हेकल आर्मीमध्ये ए ग्रेड व्हेकल म्हणून याला करतात.
हां, फ्रंट फुटला. बरोबर, ए ग्रेड.
आणि मला ह्या बी डिफेन्सचा प्रोजेक्ट तुम्ही विषय काढल्यामुळे सांगायचं इच्छितो की भारतातल्या चार असं चार रेप्युटेड कंपन्यामध्ये आमची एक छोट्याशा कंपनीला अपॉर्च्युनिटी मिळाली आणि आम्ही ते इक्विपमेंट समर विंटर ट्रायल्स, त्याचे विंटर ट्रायल्स म्हणजे पाच डिग्री सेंटी टेम्परेचरपेक्षा कमी टेम्परेचरमध्ये त्याचे ट्रायल्स घेतले जातात आणि ते ट्रायल्स आम्ही सक्सेसफुल्ली एक्झिक्यूट केलेले आहेत.
हं. बरोबर. कमी. हां.
आणि हे एक्झिक्यूट करत असताना आमच्या इक्विपमेंटला एकही नॉन कन्फरन्स मिळाला नाही, एन सी कोणतंही मिळालं नाही.
एन सी कोणतंही मिळालं नाही.
त्याचा आम्हाला खूप आनंद होतो आहे.
खूप आनंद
आणि आमची ही एकच कंपनी आहे विथ झिरो एन सीने आम्ही तो प्रूव्ह केलं. अदर मोठ्या मोठ्या कंपनी होत्या, त्यांनाही थोड्या एन सीस मिळाल्या.
मिळालं. बरोबर.
त्यामुळे आम्हाला वाटतं की आपण केलेलं एक कामाचं सार्थक झालं.
कामाचं सार्थक आहे.
जो आमचा मोटिवेशन होता, एक युनिटी, दुसरं टेक्नॉलॉजिकली आम आम्ही जे नॉलेज आपण जॉब करत असताना जे गॅदर केलेलं आहे ते कुठंतरी आपण देशासाठी आणि समाजासाठी त्याचा उपयोग होत आहे.
हां. उपयोग होत आहे.
ह्या सगळ्या गोष्टी ऐकून आम्हाला खूप आनंद होतो आहे. आणि एक मी सांगू इच्छितो की बेळगावमधली जी इंडस्ट्रीज एरिया आहे, उद्यमबाग म्हणतो म्हणतो, ह्या उद्यमबागमध्ये इतकं टॅलेंट आहे.
उद्यमबाग एरिया. हां.
त्या टॅलेंट ऑब्झर्व करून आम्ही नाईन्टीन नाईंटी सिक्सपासनं मी इथं आलो आहे.
नाईन्टीन नाईन्टी सिक्स
नाईंटी सिक्सपासनं माझ्या आफ्टर डिप्लोमा मी इथंच आलो आहे आणि इथं लोकल कंपनीमध्ये मी काम करत होतो. तिथं करत असताना बेळगावचं टॅलेंट उद्यमबागमधला, ह्यामुळे आम्हाला वाटतं आहे की ही जी बेळगावची इं उद्यमबाग इंडस्ट्री आहे ना, ह्याला कुठलाही जॉब दिला तर तो सहजरित्या करू शकतो.
करू शकतो.
ऑपॉर्च्युनिटीज पाहिजेत.
हम्म.
आम्हाला ऑपॉर्च्युनिटी मिळाली, आम्ही केलो. असं अनेक बेळगावमध्ये भरपूर इंडस्ट्री आहेत. असं मला वाटतं की त्यांना ऑपॉर्च्युनिटी मिळत असेल तर डेफिनेटली फ्रुटफुल ते काम करू शकतात,
बरोबर. म्हणजे तुम्ही म्हणू शकताय की आपल्या बेळगावमधील उद्यमबाग हे जगाला काही पण देऊ शकतं, काही काही ज्या गोष्टी आहेत त्या.
देऊ शकतं, देऊ शकतं, काही जास्त देऊ शकतं.
तुम्ही टेक्निकल तुमच्याकडे जे नॉलेज आहे ते तुमच्याकडे आहे, पण जे फायनान्शियली आहे, जे कमर्शियल नॉलेज आहे ते तुमचं कोण करतं?
बरोबर. हां, ओ कर. ॲक्च्युली आम्ही टेक्निकल दोघं पण, विक्रांत आणि मी टेक्निकल होतो. त्या टेक्निकल आम्हा दोघांचा प्रवास जवळजवळ ह्या कंपनीमध्ये आठ वर्षाचा होता. त्या परेडमध्ये आम्ही टेक्निकली कॉन्सन्ट्रेट करून मोठ मोठे मोठे प्रोजेक्ट्स केलं. मग ज्या वेळेला आम्हाला ह्या गोष्टींची गरज वाटत लागली की आता आमच्याकडे फायनान्शियल आम्ही कॅपेबल नाही आहे, बिझनेस मॅनेजमेंट हा प्रकार काय असतो आहे, जी कंपनी प्रोजेक्ट करत होतो आणि डिलिव्हर करत होतो, हा एक गु मुद्दा चांगला होता. खरं आता कंपनीची ग्रोथ करण्यासाठी आम्ही बघत असतानाच लकीली आम्हाला दीपक वैद्य नावाचे हे दिल्लीचे पार्टनर्स आमच्यामध्ये येऊन जॉईन झाले आणि त्यांच्यामुळे आम्हाला फायनान्स डिसिप्लिन लागला आमच्या कंपनीला आणि त्यामुळे आम्ही पार्टनरशिप असलेली कंपनी प्रायव्हेट लिमिटेड केलो आणि ह्या त्यांच्या कॉन्टॅक्ट्समुळे आम्हाला मोठ्या मोठे प्रोजेक्ट्स मिळत गेले.
मिळत गेले.
हां, त्यामुळे आम्ही ही कंपनी आता डिफेन्सचा प्रोजेक्ट हा त्या दे दीपक वैद्य यांच्या इन्फ्लुएन्समुळेच आम्ही त्या स्टेपपर्यंत पोचलो. त्याच्यानंतर आपण रेल्वेचे प्रोजेक्ट्स हे त्यांच्या थ्रूच आम्हाला मिळत गेले.
बरं.
हां, त्यामुळे आमच्या तिघांची ही जोडी आहे, ही बॉन्डिंग आहे, ते चांगलं आहे आणि असं बॉन्डिंग बिझनेससाठी हे योग्य आहे, लागतं.
जे बॉन्डिंग आहे ते हे आहे, चांगलं आहे, त्याच्यामध्ये लागतं.
त्यामुळे आम्हाला ह्या स्टेजमध्ये आम्ही पोचलो.
बघू शकताय तुम्ही, म्हणजे जे हे त्रिमूर्ती जे आहेत, जे तिघं आहेत, त्यांच्यामुळेच हा बिझनेस चालतो आणि आजपर्यंत हा ग्रोथ होत आहे.
मोठ
हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आहे. मित्र हो, तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुमचं कमेंट्स काय आहेत हे नक्की या व्हिडिओच्या माध्यमातून कळा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अनेक लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा. आणि सर, तुम्ही मला हा वेळ दिला त्याबद्दल मी खरंच धन्यवाद व्यक्त करतोय आणि आभार आपले मानतोय.
thank you sir, thank you.
धन्यवाद.